आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र बोलठाण उपबाजार आवारात शेड उभारण्यापूर्वीच कोसळले निकृष्ट कामाबाबत शेतकऱ्यांमध्ये नाराजी कारवाईची मागणी नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथील कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात धान्य लिलाव शेडचे काम सुरू आहे मात्र पत्रे टाकण्याच्या आधी शेड कोसळल्याने बोलठाण परिसरात सर्वत्र एकच खळबळ उडाली त्यामुळे सदर कामाच्या दर्जाविषयी चर्चा सुरू झाल्या आहेत या घटनेमध्ये सुदैवाने कुठलीही जीवितहानी न झाल्याने मोठा अनर्थ टळला दरम्यान बोलठाण उपबाजार येथे शेड कोसळण्याच्या घटनेचा निषेध व्यक्त करत बोलठाण उपबाजारच्या आवारात झालेल्या या प्रकाराबाबत इंजिनियर कमिटीच्या माध्यमातून तपास करून संबंधित ठेकेदार आर्किटेक्ट आणि कोणी दोषी आढळल्यास त्या व्यक्तीविरोधात कारवाई केली जाईल असे नांदगाव तालुक्याचे विद्यमान आमदार सुहास कांदे यांनी म्हटलं आहे याबाबत सविस्तर वृत्त असे की शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी शेडचे काम सुरू असताना अचानक शेडचा ढाचा कोसळला शेडवर पत्रे टाकण्यापूर्वीच काम कोसळल्याने कामाच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होते यादी बोलठाण येथे कृषी उत्पन्न उपबाजार समितीच्या आवारात झालेली कॉन्क्रीटचे काम ऑफिस बांधकाम इतर कामे सुद्धा निकृष्ट दर्जेची असल्याचे बोलले जाते दरम्यान सदर कामाची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आर्किटेक्ट यांच्याकडून या कोसळलेल्या कामाबाबत आर्किटेक्ट यांच्याकडून अहवाल मागून त्यात दोषी आढळल्यावर कारवाई करणार असल्याचे नांदगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव खैरनार यांनी नांदगाव तालुक्याचे पत्रकार मुक्ताराम बागुल यांना बोलताना सांगितले तसेच कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलठाण येथे सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस मध्ये कार्यालय बांधण्यात आलं होतं त्या कार्यालयाचे काम देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असून अनेक वेळेस तक्रारी करून देखील सचिव व ठेकेदार यांच्यावर कारवाई झाली नाही किमान पंधरा वीसचे कार्यालयाचे बांधकाम सोळा लाख रुपये इतक्या किमतीचे बोगस बांधकाम करणाऱ्या व्हीटी परदेशी अँड सन्स या कंपनी विरुद्ध कारवाई करण्यात यावी यासाठी सोमवार पासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव बोलठाण येथे आंदोलन करणार असल्याची माहिती प्रहार शेतकरी संघटनेचे नांदगाव तालुका अध्यक्ष संदीप सूर्यवंशी यांनी सोशल मीडियावर पोस्ट द्वारे म्हटलं आहे कारण जे बाहेर ना आपण लढू शकतो आपली मोठ्या प्रमाणात आपण त्यात संघर्ष करू शकतो परंतु ह्या नाय प्रशासनाशी जे आतून देशाला पोखरताय यांना तर मी म्हणतो अशा लोकांना ज्यावेळेस भ्रष्टाचार सिद्ध होईल ना यांना दोन दोन पाच पाच दहा दहा वर्षाच्या शिक्षा झाल्या पाहिजे हे बीटी परदेशी आणि सनचं काम आहे दोन हजार एकवीस बावीसचं काम आहे सोळा लाख रुपयाची इमारत आहे आणि केंद्र शासन सर्वसामान्य कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये हे निधी देत आणि साधारणतः वीस हजार रुपये रोजगार आम्ही देतो सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणूस पंधराव्या वीसच घरकुल बांधतो त्याच्यात स्वच्छालय असतं ते केवळ एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये होतं आणि सोळा लाख रुपयामध्ये जर यांची जर इमारत होत नसेल तर यांना पैसे खाण्याचा रोग लागलाय का यांना त्याच्याशिवाय झोपच येत नाही असेच झालंय म्हणून अशा नाले प्रवृत्तीची खेचण्यासाठी प्रहार संघटना सोमवार रोज ना या कृषी उत्पन्न उप समिती बोर्टांच्या आवारामध्ये बेमदत केली हे आंदोलन करणार आहे याची याची दखल कृषी उत्पन्न उपबाजार समिती प्रशासनाने घेतली जय हिंद जय महाराष्ट्र आणि काही फर्ची खाली गेल्यामुळं त्यांनी दुसरी फर्ची इथं आणली दिसतीये आणि ह्या इमारतीच्या वरती त्यांनी स्लॅबवरती कोहो केला आहे का स्लॅब गळतो म्हणून जर समजा हे आणि इथली बाथरूमची याची जर समजा अवस्था बघितली ना एकदम खराब कंडिशन मध्ये आहे ह्या ठेकेदाराने आणि ह्या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या जे कोणी तांत्रिक अधिकारी आणि कृषी उत्पन्न अधिकारी असतील यांनी केवळ हप्ते घेणं परसेंटेज घेणं आणि बोगस काम करून घेणं हा देशाला हे हे आतंकवादी वृत्तीचे लोक आहे यांच्यापेक्षा तर जे पाकिस्तानी आतंकवादी असतात हे बरेच समजावे कारण ते देशाला सीमेवरती लढतात परंतु हे जे आहे हे ठेकेदार किंवा हे अधिकारी लोक हे देशाला आत्महत्या आर्थिक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोखडताना विषय आहे तो बाजार ही सोळा लाख रुपयाची इमारत आहे या इमारतीमध्ये अजून पर्यंत कृषी उत्पन्न बाजार समितीचे कर्मचारी किंवा कुणी आ... इथं प्रवेश केला नाही कारण ऑफिसचं काम एवढं मोठ्या प्रमाणात खराब झालंय हे बघा ही जी खर्ची बसवली हो ती खर्ची सुद्धा अशी हाताने उचकावली जाते आणि काही खर्ची खाली गेल्या त्यांनी दुसरी फर्ची इथं आणल्या दिसते आणि ह्या इमारतीच्या वरती त्यांनी स्लॅबवरती वरती केला के आहे का की ती स्लॅब गळतो म्हणून जर समजा हे आणि इथली बाथरूमची याची जर समजा अवस्था हो बघितली ना हे एकदम खराब कंडिशनमध्ये आहे ह्या ठेकेदारांनी आणि या ठेकेदाराला पाठीशी घालणाऱ्या जे कोणी तांत्रिक अधिकारी आणि कृषी उत्पन्नचे अधिकारी असतील यांनी केवळ हप्ते घेणं पर्सेंटेज घेणं आणि बोगस काम करून घेणं हा देशाला आतंकवादी वृत्तीचे लोक यांच्यापेक्षा तर पाकिस्तानी जे पाकिस्तानी आतंकवादी असतात ते बरे समजावे कारण ते देशाला सीमेवरती लढतात परंतु हे जे आहे हे ठेकेदार किंवा हे अधिकारी लोक हे देशाला आत्महत्या आर्थिक एवढ्या मोठ्या प्रमाणात पोखरताना यांच्यापेक्षा जा जहाल आतंकवादी हा कुठलाच असू शकत नाही कारण जे बाहेर बाहेरच्या यांच्याशी आपण लढू शकतो आपली मोठ्या प्रमाणात आपण संघर्ष करू शकतो परंतु ह्या नालय प्रशासनाशी जे आतून देशाला आहे यांना तर मी म्हणतो अशा लोकांना ज्यावेळेस भ्रष्टाचार सिद्ध होईल या ना यांना दोन दोन पाच पाच दहा दहा वर्षाच्या शिक्षाच झाल्या पाहिजे हे बीटी परदेशी आणि संचं काम आहे दोन हजार एकवीस बावीसचं काम आहे सोळा लाख रुपयाची इमारत आहे आणि केंद्र शासन सर्वसामान्य कुटुंबाला घरकुल बांधण्यासाठी एक लाख वीस हजार रुपये हे निधी आणि एक साधारणतः वीस हजार रुपये रोजगार आम्ही मध्ये सर्वसामान्य गरीब कुटुंबातील माणूस पंधरा बावीस घरकुल बांधतो त्याच्यात स्वच्छालय असतं ते केवळ एक लाख चाळीस हजार रुपयामध्ये होतं आणि सोळा लाख रुपयामध्ये जर यांची जर इमारत होत नसेल तर यांना पैसे खाण्याचा रोग लागलाय यांना त्याच्याशिवाय झोपच येत नाही असंच झालंय म्हणून अशा प्रवृत्तीची नाले संघटना सोमवारपासून या कृषी उत्पन्न उपबाजार समिती बोलटाणच्या आवारामध्ये आंदोलन करणार आहे याची याची कृषी उत्पन्न उपबाजार समिती प्रशासनाने घेतली जय हिंद जय महाराष्ट्र आज रोजी आपल्या बोलटाण बाजार आवारावर जे विकास काम चालू आहे तर त्या विकास कामांसंदर्भात धान्य जे शेडातीत काम चालू होतं तर काल काही टेक्निकली कारणं असतं हो, ते सदर शेड कोसळलं आहे तर यामुळे संदीभू असतील तर या जे प्रहारचे का सदस्य आहेत यांनी आज बाजार समितीस भेट दिली त्यांच्याशी याबाबत चर्चा झाली तर याबाबत आपण असं अवगत कर करतो की सन एकवीस बावीसमध्ये पण आपण आधी बाजार समितीच्या विकास कामांमध्ये एक कार्यालयीन इमारत असेल त्याच्यानंतर स्वच्छतागृह असेल सध्या दोन इमारतींचं काम अपूर्ण आहे अजूनही तर याबाबत आपण संबंधित ठेकेदार सूचना केल्या आहेत आणि जोपर्यंत ते जो काम जसं आपण नवीन याच्यात ते करून देणार त्यांच्याकडून तर त्यांचं जे अंतिम देयक असेल साधारण पाच पंचवीस लाख रुपये काय असेल तर हे सहसेकडे आपण जमा ठेवले कारण जोपर्यंत आपण ते काम पूर्ण क्लिअर कर त्यांच्याकडनं करून देणार नाही ना तोपर्यंत ते पैसे त्यांना अदा करणार नाही आणि तसेच आता आपण परत आता सध्या पावसाळ्यात बोठ्या रुपबाजार आवारावर लीलावासी प्रचंड प्रमाणात अडचणी येतात तर यामुळे इकडचा जो पोलीस स्टेशनच्या बाजूचा जो पट्टा होता तर याला आपण डब्ल्यू बी एम असेल धान्य लिलावासाठी धान्य शेड असेल कुठं संरक्षण भिंत असेल प्रवेशद्वार असेल हाय मास असतील इत्यादी विकास कामं आपण घेतलेली तर सदर विकास कामं चालू असताना तर आपण स्वतःही उभं राहू ते कामं करून घेत आहोत परंतु काल जे धान्य शेडबाबत झालं तर जे तो जो सांगडा आहे तर, तर तो जो कोसळला तर याबाबत आम्ही पाणी केलेली आहे बाकी इतर कामं तर व्यवस्थित झालेली आहेत परंतु याबाबत आपण संचालक मंडळाची एक सोमवार ते मंगळवारी तातडीची सभा बोलवणार आणि यावर ते आर सी सी डिझायनर असतील स बाजार समितीचे आर्किटेक्ट असतील आपण यांना इथं बोलवतो आणि त्यांच्याकडून आपण जो तांत्रिकदृष्ट्या आप जो पण असेल तर तो सविस्तर आवाज त्यांच्याकडून घेणार आणि त्याबाबत आपण योग्य ती जी असेल तर पुढील कायदेशीर कारवाई करणार हॉटेल घेऊन जावं लागतं लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागते यापेक्षा दुर्दशा काय असू शकते म्हणून मी या प्रशासनाला सांगतो की सोमवारपासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका या या और और जै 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 ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत ठे आंदोलन करेल जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रार गोष्टीचा हिशोब लागत नाही त्यामुळं ही मंडळी जी आहे जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात ही माजलेली मंडळी यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्मान्य आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरावता आणि या गैरसमजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हता इथं तरीही तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोण शिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो सचिव असो यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल परंतु ह्या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे हीच आपणास विनंती राहील प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत ह्या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्याविरुद्ध कारवाई होणार नाही तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत हे आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे हे ठेकेदार हे अधिकारी लोक पर्सेंटेज घेणारे हेच जबाबदार असतील आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे तुम्ही पण या संबंधित ह्या अशा प्रकारचं काम झालं आहे याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं या लोकांची जी पद्धत आहे ना ही बंद झाली पाहिजे कुठेतरी अनेक बोगस कामं करता शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची इथं सुविधा नाही साधे शेतकऱ्यांना या मार्ग कृषी उत्पन्न बाजार समिती समि समितीमध्ये जर समजा टॉयलेट की नांदगाव उप बाजार समिती बोलटान हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे ते याच्यासाठी की सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले सोळा लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे एक पंधरा बावीसचं ऑफिसचं बांधकाम केलं आहे त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो त्याची फर्ची पण खाली गेली आहे त्याची तक्रार सचिवांना केली होती ए आर यांना पण केली होती परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत घेत असल्यामुळे हे लोकं त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत त्याच्यानंतर हे सोळा लाख रुपयाचं त्यांनी वाल तार कंपाऊंड केलं होतं ते तार कंपाऊंड आपण खाळायला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं त्याचीही तक्रार केली होती परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आत्ता ताजं उदाहरण आत्ता हे जे काम चालू आहे काम येतं आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि हे जो कोणतंही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल एवढे नालायक लोक हे यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागल्या लागणाऱ्या ज्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच ता आल्या नाही आणि एकदम ते स्ट्रक्चर खाली आलं योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचाऱ्यात जो काम करणाऱ्यांची जीवितहानी झाली नाही हे साधारण ते सगळं काम दोन सव्वा दोन कोटी रुपयाचं काम आहे तेवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा कशाप्रकारे लुटतात आणि त्यांना यावेळे देवानेही साथ दिली नाही ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही अशा या ठेकेदार सचिव आणि या संबंधित तांत्रिक आ, तांत्रिक अधिकारी मी डी आर आय यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन त्यांची चौकशी व्हावी आणि चौकशी ती जे कोणी दोषी आढळेल त्यांना तुम्ही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे कारण पैसा लुटण्याचं हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचा एक केला चालू कृषी उत्पन्न बाजार समिती नांदगाव उपबाजार समिती बोलताना हे एक नंबरचं भ्रष्टाचाराचं ठिकाण झालं आहे ते याच्यासाठी की सन दोन हजार एकवीस बावीसमध्ये इथं कॉन्क्रिटीकरण आणि ऑफिसचे काम झाले सोळा लाख रुपयाचं ऑफिस बांधलं आहे एक पंधरा बावीसचं ऑफिसचं बांधकाम केलं आहे त्या ऑफिसचा पूर्णपणे स्लॅब गळतो त्याची भरची पण खाली गेली आहे त्याची तक्रार सचिवांना केली होती व्ही आर यांना पण केली होती परंतु ठेकेदारांकडनं मोठ्या प्रमाणात हप्ते घेत घेत असल्यामुळे हे लोक त्यांच्यावर कारवाई नाही करू शकत आणि mm त्याच्यानंतर -hmm. हे सोळा लाख रुपयाचं ते वाल तार कंपाऊंड केलं होतं mm -hmm. ते तार कंपाऊंड आपण खालाला तरी चांगलं तार कंपाऊंड करतो त्यापेक्षाही निकृष्ट दर्जाचं कंपाऊंड झालं होतं त्याचीही तक्रार केली होती परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई नाही आणि हा एवढा मोठा भ्रष्टाचार मागेही होत असताना आत्ता ताजं उदाहरण आत्ता हे काम चालू आहे कॉन्क्रिटीकरांचं काम येतं आणि हे शेडचं स्ट्रक्चर उभं करत होते काल शेडचं स्ट्रक्चर उभं करत असताना त्यांच्या निर्लज्जपणाने ठेकेदाराच्या आणि सचिव यांच्या आणि जो कोणतेही तांत्रिक डिपार्टमेंट हे कृषी उत्पन्न बाजार समितीचं काम बघत असेल एवढे नालायक लोकही यांना या स्ट्रक्चरची लांबी रुंदी आणि त्याच्यासाठी लागल्या लागणाऱ्या तांत्रिक गोष्टी आहेत त्या त्यांच्या लक्षातच ता आल्या नाही आणि एकदम जे स्ट्रक्चर खाली आलं योगायोग असा की मार्केटचा पूर्ण चालूचा टाईम नव्हता त्यामुळं कुठल्याही शेतकऱ्याची किंवा कर्मचाऱ्याचे जो काम करणाऱ्या ती जीवितहानी झाली नाही जे साधारणतः हे सगळं काम दोन सव्वा दोन कोटी रुपयाचं काम आहे एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या कष्टातनं जमा झालेला पैसा हे लोक कशा क कशाप्रकारे लुटतात आणि त्यांना यावेळी देवानेही साथ दिली नाही ते स्ट्रक्चर कोसळलं आणि त्यांच्या निकृष्ट दर्जाचे काम हे कोणाला सिद्ध करण्याची गरजही पडणार नाही अशा या ठेकेदार सचिव आणि या संबंधित तांत्रिक तांत्रिक अधिकारी मी डी आर यांना विनंती करेल की या भ्रष्टाचाराची आणि या कामांची तात्काळ मूल्यांकन होऊन यांची चौकशी व्हावी आणि चौकशी आणखी जे कोणी दोषी आढळेल त्यांना तुम्ही त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा जेणेकरून हे जे देशाला लुटण्याचं यांचं जे हे षडयंत्र आहे हे अशाच प्रकारे कारण पैसा लुटण्याचं हे बांधकाम व्यवसाय हा पैसा लुटण्याचा एकमेव असं ठिकाण आहे का तिथे कुठल्याही गोष्टीचा हिशोब लागत नाही त्यामुळं ही मंडळी जी आहे जे ठेका घेतात ते आणि या ठेकेदारांकडनं हे अधिकारी लोक जे पैसे घेऊन या सगळ्या गोष्टी मॅनेज करतात ही माजलेली मंडळी यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात पैसा येतो आणि माझं आपल्या तालुक्यातील सन्मान्य आमदारांना पण आमची विनंती राहील की अण्णासाहेब तुमच्या नावाने हे लोक सर्वसामान्य जनतेमध्ये गैरसमज पसरवता आणि या गैरसमाजातनं या कामाच्या उद्घाटनासाठी आपण आलेही नव्हतं इथं तरी तुमच्या नावाचं त्यांनी इथं कोनशिला लावून दिली आणि देवाच्या कृपेने इथं कुठलीही दुर्घटना झाली नाही तरी माझी आपणास विनंती राहील की संबंधित ठेकेदार असो सचिव असो यांना डिपार्टमेंट कारवाई करेल ती करेल परंतु या माजुऱ्या लोकांना तुम्ही तुमच्या पद्धतीने बोलून आणि या लोकांवरती कारवाई करण्याचे संबंधित डिपार्टमेंटला आदेशही करावे हीच आपणास विनंती राहील प्रहार शेतकरी संघटना जोपर्यंत या भ्रष्टाचारी आणि निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या ठेकेदारांविरुद्ध कारवाई होणार नाही आणि या सचिवांच्या आणि यांच्या विरुद्ध कारवाई होणार नाही तोपर्यंत प्रहार शेतकरी संघटना सोमवारपासनं इथं बेमुदत ठिया आंदोलन करणार आहे आणि याची सर्वस्वी जबाबदारी हे भ्रष्टाचार करणारे हे ठेकेदार हे अधिकारी लोक पर्सेंटेज घेणारे हेच जबाबदार असतील आणि माझी पोलीस प्रशासनालाही विनंती आहे तुम्ही पण या संबंधित हे अशा प्रकारचं काम झालं आहे याची तुम्ही पण दखल घ्यावी आणि तुम्हाला हे आमचं लेखी निवेदनच समजा जेणेकरून सर्वसामान्य जनतेचा पैसा आणि देशाला लुटण्याचं या लोकांची जी पद्धत आहे ना ही बंद झाली पाहिजे कुठेतरी अनेक बोगस कामं करता शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची तर सुविधा नाही साध्या शेतकऱ्यांना या मार्केटून उत्पन्न बाजार समिती समिती समितीमध्ये जर सध्या टॉयलेटला जायचं असेल तरी उघड्यावर बॉटल घेऊन जावं लागतं लघवी करायची असेल तर कुठंतरी साईडला बिल्डिंगच्या भिंतीवर जाऊन लघवी करावी लागते यापेक्षा दुर्दशा काय असू शकते म्हणून मी या प्रशासनाला सांगतो सोमवार पासून प्रहार शेतकरी संघटना नांदगाव तालुका ही या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये येऊन बेमुदत हे आंदोलन करेल जोपर्यंत ठेकेदारावर आणि या सचिवांवर यांच्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल